मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी पळून जातानाचा व्हिडिओ समोर आला आणि मोठी खळबळ उडाली. सर्वात महत्वाचे म्हणजे या व्हिडिओनंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा सवाल उपस्थित होत आहे. यानंतर संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी देखील गंभीर आरोप केले आहे. आरोपीला पळून जाण्यासाठी टीम पोलिसांनीच दिल्याचा संशय धनंजय देशमुख यांनी व्यक्त केला आहे. तसेच हत्येच्या दिवसापासून 6 दिवसात पोलिसांनी काय काय तपास केला याची सखोल चौकशी केली पाहिजे, असेही ते म्हणाले. ते बीडमध्ये बोलत होते. संतोष देशमुखाचे मारेकरी भर रस्त्यात गाडी लावून गाडीतून उतरून पळून गेले. त्यावेळी हाकेच्या अंतरावर पोलीस होते. गाडीचा पाठलाग हे पोलीस करत होते. मग हे आरोपी का सापडले नाहीत? पोलिसांच्या अभयामुळेच आरोपी मोकाट आहेत. पुढे पोलीस आहेत याची टीप आरोपींना कोणी दिली? तो पोलीस कर्मचारी होता का, असा संशय धनंजय देशमुखांनी व्यक्त केला आहे. धनंजय देशमुख म्हणाले, आरोपी पळून गेल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज लवकर तपासले असते तर कोणत्या दिशेने गेले हे समजले असते आणि आरोपी लवकर पोलिसांच्या ताब्यात असते. पोलिसांनी केलेला तपास आमच्या पुढे मांडा. सीसीटीव्ही प्रसार माध्यमांना सापडतात, पण पोलिसांना का सापडत नाहीत, असा सवाल धनंजय देशमुख यांनी उपस्थित केला. सीआयडी आणि एसआयटी कडे जो तपास दिलेला आहे तोच पुढे व्यवस्थित चालू आहे. सुरुवातीचे 4-5 दिवसाचा तपास कुठल्या पद्धतीने केलेला आहे याच्यावर खूप मोठी शंका व्यक्त केली आहे. समोरून आरोपी पळताना दिसत आहेत, मग या आरोपीला का शोधले नाही? पळून जाणाऱ्या आरोपीमध्ये कृष्णा आंधळे पण आहे. हत्येच्या सुरुवातीच्या तपासात गांभीर्याने घेतले नाही. पुढे पोलीस आहेत याची टीप कोणी दिली याची माहिती कॉल डिटेल्स मधून निघेल. कुठल्या पोलिसांनी फोन करून सांगितले होते का, हे देखील तपासले पाहिजे, असे धनंजय देशमुख म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात काल नवीन सीसीटीव्ही फुटेज पुढे आल्यानंतर यावर धनंजय देशमुख यांनी पोलीस प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. हत्येच्या दिवसापासून 6 दिवसात पोलिसांनी काय काय तपास केला याची सखोल चौकशी झाली पाहिजे. पोलीस यंत्रणाच्या अभावामुळेच कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे, असा आरोपही धनंजय देशमुख यांनी केला आहे. या सीसीटीव्ही फुटेजमुळे मोठी खळबळ उडाली.